बाराहाळी जिल्हा परिषद गटातील राजकीय समीकरणास नवी दिशा मिळणार. जिल्हा परिषदेतील बाराहाळी गटाचे आरक्षण जाहीर झाले असून यात बाराहाळी जिल्हा परिषद गट इतर मागास प्रवर्ग महिला यांच्यासाठी राखीव ठेवला आहे. त्यामुळे अनेकांचे स्वप्न भंगल्याचे चित्र दिसून येत आहे. या निवडणुकीत अनेक जण आपली लंगोट बांधून मैदानात उतरण्याची तयारीत असताना राजकीय समीकरण बदलल्याने नव्याने राजकीय समीकरण तयार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. बाराहाळी जिल्हा परिषद गट खुल्या प्रवर्गासाठी सुटणार असल्याचा दृढ विश्वास राजकीय नेत्यांना होता व अनेकांनी त्याची स्वप्नेही पाहिलेली होती. प्रत्येक पक्षातील राजकीय नेते आपापल्या परीने अप्रत्यक्षरित्या प्रचारास सुरुवात केली होती. तर काँग्रेस, भाजपा आणि राष्ट्रवादी या तीन पक्षांमध्ये तिरंगी लढत होण्याची शक्यता होती. मात्र अचानक इतर मागास प्रवर्गासाठी जागा राखीव झाल्यामुळे व राजकीय समीकरण बदलल्याने अनेकांची स्वप्ने धुळीस मिळाली. बाराहाळी गटात यापूर्वी दोन वेळा स्वप्नील चव्हाण कुटुंबियांनी दोन प्रतिनिधित्व भूषवले आहे. यापैकी एकदा अध्यक्ष आणि एकदा समाज कल्याण सभापती अशी महत्वाची पदे त्यांनी सांभाळली होती. खुल्या प्रवर्गासाठी सुटणार अशी अपेक्षा असताना काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस राजन देशपांडे, भाजपकडून डॉक्टर झटकोडे आणि राष्ट्रवादी गटाकडून स्वप्नील चव्हाण यांनी पूर्वापारच प्रचार सुरू केला होता. मात्र आता इतर मागास प्रवर्गाला जागा सुटल्यामुळे राजन देशपांडे यांच्यासह अनेकांचे मनोबल खचले आहे. तसेच राष्ट्रवादी पवार गट माजी अध्यक्ष वैशाली चव्हाण व भाजपकडून डॉक्टर झटकोडे यांच्या पत्नीची उमेदवारी चर्चेत आहे. याखेरीज काँग्रेस आणि दोन्हीही शिवसेना पक्षाकडून कोण उमेदवार रिंगणात उतरणार ही चर्चेचा विषय बनला आहे. विद्यमान आमदार डॉक्टर तुषार राठोड हे आपल्या पक्षातील उमेदवारास पाठबळ देतील की नातेगोते सांभाळणार याकडे आता सर्व जनतेचे लक्ष वेधले आहे. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.